दगडी पूल बुधवार पेठ फलटण येथे संत सेना महाराज समाज मंदिर येथे सर्व नाभिक समाजाच्या वतीने पुण्यतिथीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी सातारा जिल्हा ॲमेच्युअर खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष दादासाहेब चोरमले, शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष आभा बेंद्रे, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक फिरोजभाई अत्तार, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक अनुप शहा, उद्योगपती बापूराव देशमुख, बंटी शेठ गायकवाड, अमित कर्वे, विकास कर्वे, संजय कर्वे, प्रवीण कर्वे, रोहित कर्वे, राजाभाऊ कर्वे, बंडू कर्वे, मयूर काशीद, दत्तू कर्वे, राहुल पवार, सिद्धार्थ पवार, निलेश गायकवाड, स्वागत शेठ काशीद, तुषार कर्वे, समर्थ पवार, अनिल पवार, सुदाम कर्वे, चंदन कर्वे, सुभाष कर्वे, सागर कर्वे, निखिल वाघमारे, गौरव वाघमारे, सूरज कर्वे, विकी कर्वे, दीपक कर्वे, शशी कर्वे, सागर कर्वे, पांडुरंग घाडगे, दादा गाडेकर, राजू काट, श्रावण कर्वे, अनिल कर्वे, आशिष कर्वे, रोहित कर्वे, पंता कर्वे, अमर राऊत, शौर्य कर्वे, ज्ञानेश्वर कर्वे, मधुकर कर्वे, रमेश साळुंखे, चिकू कर्वे व सोनू कर्वे इत्यादींसह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी बोलताना विकास कर्वे म्हणाले की संत सेना महाराज हे वारकरी संप्रदायातील एक प्रमुख संत होते. त्यांनी आपल्या अभंगांमधून विठ्ठल भक्ती व नामस्मरणाचे महत्त्व अधोरेखित केले. संत सेना महाराजांचा व्यवसाय नाभिक क्षौरकार हा होता. सामान्यतः त्या काळी हा व्यवसाय समाजात कनिष्ठ मानला जायचा, पण सेना महाराजांनी आपला व्यवसाय सोडला नाही. उलट कर्म करताना देखील भक्ती करता येते हे त्यांनी दाखवून दिले. ते लोकांचे केस कापताना, दाढी करताना सतत विठ्ठल नाम घेत असत. यामुळे त्यांनी लोकांना समजावले की कर्माचा तिरस्कार न करता त्यात भक्ती मिसळली की तेही साधना होते. त्यांच्या कार्याचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे समता. त्या काळी जातीपातीतून समाज विभागला गेला होता. नाभिक जातीचा असूनही त्यांनी वारकरी संप्रदायामध्ये आपले स्थान निर्माण केले. त्यांच्या अभंगांतून त्यांनी सांगितले की देवाला जात नाही, पात नाही, तो भक्तांच्या हृदयात वसतो. यामुळे समाजात भेदाभेद कमी होऊन बंधुभाव आणि मानवतेची भावना दृढ झाली. त्या काळात समाजात अन्याय, अंधश्रद्धा, जातीभेद, उच्चनीच भेदभाव मोठ्या प्रमाणावर होता. या सर्वांतून समाजाला बाहेर काढण्यासाठी त्यांनी नाम घ्या,समता स्वीकारा, विठ्ठल भक्ती करा हा संदेश दिला, असे सांगून विकास कर्वे यांनी संत सेना महाराज यांच्या कार्याचा आढावा घेत असताना पुढे ते म्हणाले, संत सेना महाराज हे राजदरबारी सलूनचे काम करीत होते.
एके दिवशी चमत्कार घडला. साक्षात परमेश्वर विठ्ठलांनी संत सेना महाराजांच्या रूपात येऊन राजदरबारी सलूनचे काम केले. त्यावेळी संत सेना महाराज हे घरीच होते. नेहमीप्रमाणे संत सेना महाराज राजदरबारी सलूनचे काम करावयास गेले असता त्यावेळी राजा म्हणाला की अरे, आत्ताच तर तू माझी केस दाढी करून गेला आहे, पुन्हा कसा काय आला? त्यावेळी संत सेना महाराजांना समजले की दस्तूर खुद्द साक्षात परमेश्वर विठ्ठलाने आपल्या रूपात येऊन आपले कार्य केले आहे. या गोष्टीने संत सेना महाराज विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक झाले व त्यांची श्रद्धा अधिकाधिक दृढ झाली, असेही शेवटी विकास कर्वे यांनी सांगितले. यावेळी बोलताना अजिंक्य उर्फ बंटी गायकवाड म्हणाले की दरवर्षी संत सेना महाराज यांचा पुण्यतिथी उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर यंदाच्या वर्षीही संत सेना महाराज यांचा जयंती महोत्सव साजरा करण्यात आला आहे. तसेच त्यांच्या उत्सवानिमित्त आज या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून या महाप्रसादाचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन शेवटी त्यांनी केले.
बुधवार पेठ येथे दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी श्री संत सेना महाराज पुण्यतिथीच्या निमित्त मोठा कार्यक्रम झाला. तर संत सेना महाराज हे नाभिक समाजाचे थोर संत होऊन गेले. त्यांचे कार्य हे राजदरबारी हे राजांचे काम करत होते, नाभिक समाजाचे काम करत राजदरबारी. आणि त्यांनी विठ्ठलाने त्यांच्या रूपात राजांची सलूनचे काम केले, म्हणजे केस कापण्याचे जे आहे. आणि तेव्हा सेना महाराज हे घरी होते. तर हे सेना महाराजांना माहीत नव्हते की आपला आपलं कार्य हे स्वतः विठ्ठलाने येऊन उभे के राजांचे करून गेले. हे राजाला माहीत नव्हतं, सेना महाराज माहीत. जेव्हा सेना महाराज हे राजांचे कार्य का दररोज प्रथेप्रमाणे दररोज सकाळी हे दाढी कटिंग करायला जायचे, त्यावेळेस राजा म्हणजे तो आत्ताच येऊन गेलाय. हां, तर राजांना तेव्हा कळलं, सेना महाराजांना तेव्हा कळलं की हे साक्षात परमेश्वराने येऊन आपली सेवा करून गेली. तिथनं हे सेना महाराज नाभिक समाजाचे दैवत झाले. आणि हे दगडी पूल फलटण येते बुधवार पेठ हे दरवर्षीप्रमाणे येथे संत सेना पुण्यतिथीचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा होतो आणि आमच्या फलटण शहरातील नाभिक समाज भरपूर प्रमाणात उपस्थित असतात.
आज श्री संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त बुधवार पेठ येथे नाभिक समाजाच्या वतीने जेवणाचा कार्यक्रम दरवर्षी केला जातो, महाप्रसादाचा. तरी सर्व समाजातील बांधवी असतात व नाभिक समाज सर्वपणे इथे उत्सव पार पाडतो.
गोळ्या मिळाल्या सगळे.
श्री संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त आज बुधवार पेठ येथे नाभिक समाजाच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरच वर्षी असते, पण या वर्षीही पण आहे. तरी सर्व भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा.